ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मँचेस्टर आघाडीचा सत्यजित पाटील यांना जाहीर पाठिंबा. सत्यजित पाटील यांना बहुमताने निवडून द्या, सागर चाळके यांचे आवाहन. इचलकरंजी शहराचे मूलभूत प्रश्न, नागरिकांच्या जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न, औद्योगिक क्षेत्रासाठी शासनाच्या विविध योजना, शहरातील आरोग्य, महानगरपालिकेच्या शाळा व शहरातील इतर मूलभूत प्रश्नांकडे आजी माजी खासदारांनी गांभीर्याने लक्ष न दिल्याने अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. त्यामुळे आजी माजी खासदार यांच्यावर इचलकरंजी शहर व परिसरातील नागरिकांचा प्रचंड रोष आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या पक्षाचे उमेदवार सत्यजित पाटील यांना जाहीर पाठिंबा देण्याचा निर्णय मँचेस्टर आघाडीच्या बैठकीमध्ये घेण्यात आला.
बैठकीमध्ये मँचेस्टर आघाडीचे प्रमुख सागर चाळके, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, बादशाह बागवान, माजी नगरसेवक संजय तेलनाडे, संभाजी नाईक, राजवर्धन नाईक, इक्बाल कलावंत, बंडा मुसळे, भाऊसाहेब साखरे, राजू आलासे, सुशांत कोटगी, इक्बाल कवठेकर, शामराव गवळी, अरुण कोरवी, बाळासाहेब देसाई, भूषण माने, शिवा पाटील, शफीक बागवान, अजय भोरे, संजय हजर होते. दरम्यान इचलकरंजीतील मतदारांनी सत्यजित पाटील यांना प्रचंड मतांनी निवडून आणावे असं आवाहन आघाडीचे सागर चाळके यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.